मोदकांसाठी एक पातेल्यात पाव किलो पीठ घेतलं आहे. एका नारळाचा कव घेत कुसलेलं खोबरं घेतलं आहे. एक वाटी गूळ घेतला आहे, थोडंसं तूप घेतलं आहे, वेलची पावडर आहे, चवीनुसार मीठ, केसर, पाणी घेतलं आहे. मी आता पातेलं पीठ पीठ भिजवते.
हा, गॅस पेटवलाय, पुढे बोल.
एक तांब्याभर पाणी गरम केलं आहे.
थोडासा घेतला तरी चालेल.
पीठ चांगलं वाफवून घ्यायचं आहे. हे पीठ साईडला ठेवलं आहे, तर सुरण करून घेऊया. त्यासाठी तवा गरम करायला ठेवला आहे. इथे थोडं खोबरं टाकते. खोबरं थोडं तूप तूप टाकते. एक चमचा तूप टाकला. चांगलं मिक्स करून घ्या. त्याच्यात गूळ टाकते. एक वाटी गूळ टाकला. एक एक चमचा वेलची पावडर टाकली.
चांगलं मिक्स करायचं. आपलं पुरण तयार आहे. त्याच्यात आवडीनुसार खसखस, काजू, बदाम हे पण टाकू शकता. माझं आता पुरण तयार आहे. मी आता पीठ मळायला घेते आणि मोदक बनवायला चालू करते. याला साईडला ठेवते. आम्ही पाण्यानेच पीठ मळतो. तुम्ही दूध पण घेऊ शकता. काही लोक दुधाने पण मळतात, दूध पण थोडं टाकतात, पण आम्ही दूध नाही वापरलं, आम्ही पाणीच वापरलं. आणि घट्ट असं चांगलं मळून घ्यायचं.
बोल.
आता पीठ मळून झालेलं आहे. आता मी मोदक बनवायला घेते. त्यासाठी मोदक उकडण्यासाठी पातेल्यात पाणी पण गरम करायला ठेवते एका साईडला आणि मोदक बनवते एका साईडला. मोदकांसाठी पाणी गरम करायला पातेल्यात ठेवते. तर पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं.
बोल.
आता मी चाळणीला थोडंसं तूप लावून घेते, चिटकायला नको म्हणून, आणि मोदक बनवायला सुरुवात करतो. आणि ही चाळण आहे मोदक उकडायची, तिला असंच तर मी मोदक बनवायला सुरुवात करते. गोळा घ्यायचा असा, त्याची अशी पारी लाटायची. अशी पारी लाटून झाली की त्याच्यात सारण भरायचा. मी एक चमचा टाकते, जसं आपल्याला पाहिजे तेवढा भरून कळ्या पडायच्या. असं मोदक तयार झालाय. असे मी सगळे मोदक बनवून घेते. अशी पारी लाटून घ्यायची, त्याच्यात सारण भरायचा, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं भरायचं. आणि अशी पारी अशा कळ्या पाडून घ्यायच्या, छोट्या छोट्या बारीक कळ्या पाडून घ्यायच्या. हे अशा कळ्या पाडल्या की असं तोंड त्यांचं मिटवायचं. झाला आपला मोदक तयार. पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपले मोदक पण तयार झालेत बनवून. आता मोदक उकळायला ठेवूया आणि वरती केसर लावूया.
केसर पण ठेवते आणि मोदक उकडायला ठेवलेले. आता आपले मोदक तयार झाले. आता मी उतरून घेते खाली. आता आपले मोदक खाण्यासाठी तयार आहेत. या सगळ्यांनी खायला.